नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर कामराजनगरमध्ये. शिवसेनेचे विभाग प्रमुख परमेश्वर कदम, माजी नगरसेवक आपल्यासोबत आहेत. कदम साहेब, काय सांगाल की गेल्या अनेक वर्षापासून SRAचा जो प्रोजेक्ट होता तो आपल्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण होत आहे, परंतु पावसाळा आला, अद्यापही काम चालू नाही आहे. नागरिकांना एक उत्सुकता लागलेली आहे की कधी काम चालू होईल?
कामराजनगर रमाबाई आंबेडकर नगरचा SRA प्रकल्प हा 16,575 घरांचा आहे. त्यातील पहिल्या स्टेजचं जवळपास 4,000 घरांचं आता लोकांनी स्वतः निष्कासन केलेलं आहे आणि संपूर्ण 17 एकर जागा सध्या ही ओपन झालेली आहे. आणि तेथे बिल्डिंग बांधण्यासाठी 8,498 करोडचं टेंडर देखील MMRDAने काढलेलं आहे. आणि टेंडर काढणं, जागा नावावर करणं, जागा ही शासनाची आहे आणि ती नावावर करण्यासाठी पुढील प्रक्रिया मंत्रालयीन स्तरीवर चालू आहे. टेंडर आता ओपन झालेलं आहे, म्हणजे टेंडर अपलोड झालेलं आहे. ते पूर्ण होऊन एखादा कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी L&T सारखा मोठा कॉन्ट्रॅक्टर येणार आहे. तो येईपर्यंत 2 महिने जाणार आहेत आणि 2 महिन्यानंतर आपल्या इकडे काम चालू होईल. सध्या आपल्या त्या प्लॉटमध्ये जे काही डेब्रिज पडलेलं आहे ते उचलण्याचं काम चालू आहे आणि रोजच्या रोज अनेक गाड्या त्या ठिकाणी काम करत आहेत. हे आपलं SRAचं काम आहे. हे जवळपास आम्ही 20 वर्षापासून 2005 पासून प्रयत्न करत होतो. 2005 पासून आमच्या सर्वच कमिटी मेंबर असतील, नेते असतील, वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते असतील, सर्व मिळून आम्ही काम करत होतो. जसे आता काँग्रेसचे गोविंद लोखंडे साहेब आहेत, आम्ही SRAसाठी बिल्डरकडे 2005 पासून प्रयत्न करत होतो, पण आम्हाला बिल्डरने उल्लू बनवलं, कामच केलं नाही, फक्त ॲग्रीमेंट करून घेतलं. आणि विकासक म्हणून नियुक्ती झाल्यानंतर मोरे साहेबांचा बिल्डर देखील, ते देखील 2005-7 पासून प्रयत्न करत होते. बिल्डर फक्त करतो करतो बोलायचं आणि काम करत नव्हतं. पण सन्माननीय मुख्यमंत्री, त्या तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी हा SRAचा प्रकल्प मंजूर केला आणि आमच्या रमाबाई आंबेडकर कामराजनगरमध्ये आमचा जो विकास रखडला होता तो सुरू झाला. त्यामुळे मागच्या 1.5 वर्षापासून आम्ही इथे मिटिंग घेणं चालू केलं, त्याच्यानंतर ॲग्रीमेंट केले, त्यानंतर पात्रता केली. जवळपास 14,000 घरं त्यापैकी पात्र झालेली आहेत. जवळपास 1,500 घरांची पात्रता बाकी आहे आणि N19मधील 180 घरांचे चेक येणं बाकी आहे. तर हे जे प्रक्रिया चालू आहे ती रेग्युलर चालू आहे आणि सरकारी अधिकारी देखील आता तुम्ही बघितलं असेल, MMRDAचे अतिरिक्त जिल्हाधिकारी दावबट साहेब आणि आम्ही सर्वांनी आता राऊंड मारला, फेरी घेतली आणि प्रकल्पाचं काम पुढील कशा पद्धतीने चालू होईल, याची कारवाई कशी होईल याची माहिती आता ज्या आम्ही सर्वांनी मिळून सर्व कमिटी मेंबरला देखील सांगितली. आणि याच अनुषंगाने उद्या एक मीटिंग लागलेली आहे की जे 180 लोकांचे चेक बाकी आहेत ते देणे आणि जे उर्वरित 1,500 घरं जी पात्र करायची आहेत ती पात्रतेची यादी ही पुढच्या 10 दिवसामध्ये प्रकाशित होईल. कारण उद्या 10च्या 10 सक्षम अधिकाऱ्यांची मीटिंग MMRDAमध्ये दुपारी लागलेली आहे.
सर, पावसाळा आहे, स्वच्छतेच्या अभिप्रायाने काय पाहिलं विभागामध्ये?
आपण पाहिलं असेल की रमाबाई आणि कामराजनगरमध्ये पाऊस पडल्यावर आपण खूप मोठा पाऊस पडतो आणि आपल्या विभागामध्ये झोपडी बांधणाऱ्या लोकांनी, आपल्याच गोरगरीब लोकांनी ज्या झोपड्या बांधल्या त्यावेळेस आपल्या गल्लीतली गटारं छोटी केलेली आहे. नाले जे मोठे 10-10, 20-20 फुटाचे होते ते देखील आता 4 आणि 5 फुटाचे केलेले आहेत. स्वतःचे ओटे वाढवले. त्यामुळे पाऊस पूर्वी जसा पडला की लगेच पाणी निघून जायचं, पण आता असं होतं की गटर स्वच्छ जरी केलं, काढलं जरी, तरी ते पाऊस पडल्यानंतर पाणी, पाऊस असेपर्यंत पाणी थांबतं आणि पाऊस गेला की लगेच 5 मिनिटामध्ये आपल्याकडचं पाणी निघून जातं. त्यामुळे पावसाचा फ्लो मेंटेन ठेवायचं काम, गटराचा फ्लो मेंटेन ठेवायचं काम चालू आहे. गटर सगळीकडे स्वच्छ करण्यात आलेली आहेत आणि जिथे कुठे गटर स्वच्छ असून सुद्धा काही लोक त्याच्या ठिकाणी कचरा टाकत आहेत, तर तो कचरा देखील काढण्यासाठी ज्या ठिकाणी कंप्लेंट येते त्या ठिकाणी आपली माणसं जातात आणि कचरा काढून घेतात. आणि हा आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी काय होतं की गटर काढण्यासाठी घराच्या पाठीमागून जागा खूप कमी ठेवलेली आहे, तर त्या ठिकाणी माणसाला आतमध्ये उतरूनच साफ करावं लागतं. तर या परिस्थितीवर पूर्णपणे लक्ष आहे आपलं की कोणाच्याही घरात पाणी जाणार नाही आणि ज्यांच्या घरं गटराच्या देखील खाली असतील तर त्या लोकांना गटरामध्ये पाणी आलं तर ते पाणी जाणार आहे, तर थोडंसं गटराच्या वरती कमीत कमी अर्धा एक फूट घर उंच करावं अशी विनंती करतो. आणि आपल्या इकडे पाणी भरणार नाही याची काळजी आम्ही सर्व पक्षीय लोक मिळून घेत आहोत.
काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते पण आहात आपण आणि विभागाचा विकास होत आहे, त्या दृष्टिकोनातून आपण काय सांगाल?
आता सध्या ज्याप्रमाणे विकास चालू आहे, यापूर्वी काँग्रेसचं सरकार होतं, परंतु काँग्रेसच्या सरकारमध्ये पण याप्रमाणे जो विकास सुरू आहे, आता 3 महिन्यामध्ये 4000 झोपड्या खाली करणं खायचं काम नाही आहे. या ठिकाणी जे माझे मित्र आहेत परमेश्वर कदम यांनी ज्याप्रमाणे लोकप्रतिनिधी म्हणून सरकारच्या माध्यमातून जे काम सुरू केलं आणि जे झोपड्या खाली केल्या, सरकारला माझी आमच्याकडून विनंती आहे सर्व लोकांकडून की ज्याप्रमाणे तुम्ही यांच्याकडून झोपड्या खाली केल्या त्याप्रमाणे तुम्ही जोरात त्या लोकांना घरं द्यावीत अशी मी त्यांना विनंती इच्छित करू इच्छितो. तसं
नाही, विकास होत आहे, आपण काय सांगाल?
विकास होत आहे ही लोकांकरता चांगली बाब आहे, कारण का आयुष्य पूर्ण लोकांनी झोपडपट्टीमध्ये काढले, 3-4 पिढ्या तर मेलेल्या आहेत या ठिकाणी लोकांच्या, आणि त्यांना आशा आहे की आम्ही केव्हा तरी बिल्डिंगमध्ये इमारतीमध्ये राहावं. हे स्वप्न बाळगणं काही गरीब लोकांचं हे नाही आहे, वाईट काम नाही, चांगलं आहे, परंतु ते साकार करणं हे सरकारचं काम आहे. त्याकरता माझे मित्र परमेश्वर कदम हे प्रयत्न करतात, मी त्यांना माझ्यातर्फे शुभेच्छा देऊ इच्छितो. धन्यवाद.